नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, IPS, बुलढाणा जिल्हा शांततेत पार पडलेले उत्सव, पोलीस अधीक्षकांचे प्रसारमाध्यमांना आभार. बुलढाणा जिल्ह्यातील गणेशोत्सव तसेच ईद मिलादुन्नबी हे दोन मोठे उत्सव यावर्षी शांततेच्या आणि बंधुत्वाच्या वातावरणात पार पडले. या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांनी प्रसारमाध्यमांचे विशेष आभार मानले आहेत. सणासुदीच्या काळात नागरिकांमध्ये सद्भावना टिकवून ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाबरोबरच प्रसारमाध्यमांनीही महत्त्वाची भूमिका बजावली. योग्य संदेश लोकांपर्यंत पोहोचविणे, अफवांना आळा घालणे व सामाजिक एकोपा वाढविण्यासाठी प्रसारमाध्यमांची मदत मिळाल्याचे पोलीस अधीक्षकांनी नमूद केले. या पाठीमागे प्रशासनाच्या संयमी कार्यपद्धतीसोबतच पत्रकारितेची जबाबदारी दिसून आली. त्यामुळेच प्रसारमाध्यमांतर्फेही पोलीस अधीक्षकांचे आभार मानण्यात आले आहेत. नागरिकांचा विश्वास जिंकणारे नेतृत्व व कर्तव्यदक्षता दाखवून अधीक्षकांनी सिद्ध केले की आजही काही वर्दी अशा आहेत ज्या पाहिल्यावर "माझा भारत महान" ही भावना जागृत होते. अजूनही काही वर्दी अशा आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील दोन मोठे उत्सव, गणेशोत्सव आणि ईद मिलादुन्नबी, यावर्षी शांततेच्या, एकोप्याच्या वातावरणात साजरे झाले. गर्दी, गडबड, गोंधळ यापैकी काहीच नाही. फक्त सौहार्दाची हवा आणि बंधुत्वाचा सुवास. या यशामागे एक चेहरा उभा राहतो, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक निलेश तांबे. त्यांनी नागरिकांशी संवाद साधला, प्रशासन सज्ज ठेवले आणि प्रसारमाध्यमांच्या साथीने वातावरण सकारात्मक ठेवले. पोलीस अधीक्षकांनी स्वतः पत्रकारांचे आभार मानले आणि पत्रकारांनीही त्यांचे मनःपूर्वक आभार मानले. कारण हीच खरी एकात्मतेची भावना आहे. आपण सगळे मिळून समाजाला सुरक्षित ठेवतोय. आजच्या काळात वर्दीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतात, पण बुलढाण्यातील या वर्दीतून एक वेगळीच झलक दिसते. अजूनही काही अधिकारी आहेत ज्यांच्या वर्दीत आजही "माझा भारत महान" दिसतो. अब्दुल रफीक शेख, RTI activist आणि जर्नलिस्ट.